जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे जत तालुका अध्यक्ष माननीय सुनील पवार यांनी दिला आज तडकाफडकी राजीनामा. जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे जत तालुक्याचे अध्यक्ष माननीय सुनील पवार यांनी आज आपला जत तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा ग्रामीण जिल्हा अध्यक्ष निशिकांत पाटील यांच्याकडे दिला आहे. या राजीनामा देताना पत्रात त्यांनी म्हटले आहे, माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार करण्यामध्ये मी अग्रेसर राहिलो, पण गेल्या काही दिवसामध्ये जत तालुक्यात ज्या लोकांनी विधानसभेला महायुतीच्या उमेदवाराविरुद्ध जातीने काम केले त्यांना पक्षात घेताना निष्ठावंतांना विचारात न घेतल्याने व सर्व निर्णय प्रक्रियेत डावलले गेल्याने, तसेच जिल्हास्तरीय नेतृत्वाकडून जतचे आमदार व आमचे बंधू माननीय श्री गोपीचंदजी पडळकर यांच्या विरोधात सातत्याने जाहीररित्या पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावर जातीवादाचा आरोप करण्याविषयी व त्यांच्या विरुद्ध बोलण्याविषयी वारंवार दबावाचे राजकारण होत असल्याने व्यथित होऊन मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा व जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्षपदाचा राजीनामा देत असल्याचे पत्रात म्हटले आहे. त्यांनी राजीनामा दिल्याने आज सर्वत्र जोरदार चर्चा झाली. येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये जत तालुक्यामध्ये स्वतंत्र कार्यकर्त्यांची बैठक घेऊन निर्णय घेणार असल्याचे त्यांचे अनेक कार्यकर्त्यांनी सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.